Narendra मोदींच्या शपथविधीची जय्यत तयारी. संध्याकाळी 7:15 वाजता तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणार. 10,000 लोक राहणार हजर. राष्ट्रवादी काँग्रेसला राज्यमंत्रीपद देण्यात आलं होतं, मात्र त्यांनी ते नाकारलं. फडणवीसांची माहिती. अजित पवार गटाचा कॅबिनेट मंत्रिपदाचा आग्रह. मोदींच्या मंत्रिमंडळात शाह, राजनाथ सिंग, गडकरी, जयशंकर कायम राहण्याची शक्यता. टॉपची सर्व मंत्रिपदं भाजप स्वतःकडे ठेवणार. मोदींच्या शपथविधीनंतर भाजपच्या राष्ट्रीय संघटनेत बदल होण्याची शक्यता. राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी भूपेंद्र यादव, शिवराज सिंग चौहान, मनोहरलाल खट्टर, धर्मेंद्र प्रधान यांची नावं चर्चेत. 30 जूनला जेपी नड्डांचा कार्यकाळ संपणार. महाराष्ट्रातून 6 जणांची मंत्रिमंडळात वर्णी लागणार. प्रतापराव जाधव, रक्षा खडसे, मुरलीधर मोहोळ यांना मंत्रिपदाची लॉटरी. रामदास आठवले मोदींच्या मंत्रिमंडळात शपथ घेणार. दलित मतांचा फटका बसल्यानं लॉटरी. नारायण राणे, भागवत कराड यांचा मात्र पत्ता कट झाल्याची माहिती. अयोध्येत महाराष्ट्र भवनासाठी 2.5 एकर जागा मंजूर. राम मंदिर परिसरात भव्य महाराष्ट्र भवन उभारणार. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणांची माहिती. मुंबईत मान्सूनचा सर्वदूर पाऊस दाखल. आता मोठ्या पावसाची प्रतीक्षा. पुण्यात मात्र पावसाचा हाहाकार. अनेक ठिकाणी रस्ते, सोसायट्या पाण्याखाली. नीट परीक्षेच्या निकालाची फेरतपासणी होणार. विद्यार्थ्यांना दिलेल्या ग्रेस मार्क्सचा आढावा घेणार. नॅटची उच्चस्तरीय समिती घेणार आढावा. T20 विश्वचषकात आज भारत विरुद्ध पाकिस्तानचा हाय व्होल्टेज सामना. न्यूयॉर्कमधील नासाऊ आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर रंगणार सामना.